नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, एक गोड गोड स्माईल युनिवर्ससाठी, एक कोलगेट स्माईल माझ्यासाठी आणि एक स्वतःसाठी. आनंदी राहा. आनंदामध्ये भरपूर काही गोष्टी आपल्याकडनं घडून जातात. आनंद युनिवर्समध्ये दिला जातो किंवा आपली तब्येतही हसण्यामुळं छान राहते. तर दुःखांचा विषय उघडत बसण्यापेक्षा सुखाचा विषय उघडत बसा, म्हणजे सुखच आपल्याकडं प्राप्त होतं. जेवढं तुम्ही दुःखी बोलाल तेवढं तुमच्या नशिबाला दुःखच येणार आहे. दुःखाचा पसारा करू नका, फक्त सुखाचा पसारा करा, म्हणजे सुख तुमच्यापर्यंत धावतच येईल. तर चला, आज मी तुम्हाला सांगणार आहे की खूप नजरबाधेचे खूप लोक आहेत की बाबा घराला नजर लागली, ताई आजपर्यंत असं होतं ना, आता अचानक असं झालं, ताई मुलगा आजपर्यंत हुशार होता पण आता तो अजिबातच अभ्यास करना, ताई मिस्टर आजपर्यंत चांगले होते पण कामावर आल्यावर आता खूपच आमच्यावर ओरडतात, किंवा माझी सासूबाई खूप छान होत्या पण आता त्या खूपच आजारी पडतात, त्या एवढ्या ॲक्टिव्ह होत्या, एवढं छान काम करायच्या पण आता त्या खूप आजारी पडतात आणि त्यांना त्रास होतो. तर घरातल्या कुठल्याही गोष्टीचा त्रास होतोय, तिथं तुम्ही अगदी दुकानात धंदा होत होता पण अचानकच कुणीतरी आला आणि दुकानचा धंदा बंद झाला, या सगळ्या वेळी नजर बाधा हा एकच प्रश्न असू शकतो. कारण या कलियुगामध्ये कुणालाही कुणाचं चांगलं बघवत नाही. त्यामुळं 3 माणसाच्यातली 2 माणसं आपल्या गोष्टीला नजरच लावत असतात आणि एखादाच माणूस आपल्यासाठी खुश होत असतो. हीच दुनिया आहे. पण म्हणून मग आपण आपल्या स्वतःचं वाटोळं करून घ्यायचं का अशा लोकांसाठी? नाही. मग अशा लोकांसाठी आपण काय उपाय करायचा हे आपण बघूया. पूर्वीच्या काळी नारळ जेव्हा ऋषीमुनी देवीला वगैरे खुश करून घ्यायचे, तुम्ही कधी TV त्याच्यात वाचला असेल किंवा पुस्तकातनं वाचला असेल की जेव्हा होम हवन यांचा शेवट करायचा असायचा त्यावेळी बळी द्यायची पद्धत होती. पण काही कालांतरानंतर काही लोकांना जप तप याचना केल्यावर बळी देणं कुणाचा हे पसंत नव्हतं, त्यावेळी नारळाची उत्पत्ती केली. नारळाला जीव मानला जायला लागला किंवा आपला पोफळ असतो त्यालाही जीव मानला जायला लागला आणि त्याची बळी द्यायला सुरुवात केली. नारळ फोडणं म्हणजे काय की त्या देवाला बळी देणं, ही प्रथा तिथून पुढं हे झाली, सुरुवात झाली. तर याच नारळाचा उपयोग करून आपण आता आपल्या घराची नजर काढणार आहे. नजर कधी काढायची? शनिवारी काढायची आणि मंगळवारी काढायची. हे दोन ग्रह सुद्धा नजर लागायला कारणीभूत असतात, मंगळ आणि शनी. या गोष्टी सुद्धा जर आपल्या पत्रिकेमध्ये असेल तर त्या माणसाला सतत नजरदोष होत राहतो. तर तुम्ही 3 मंगळवार आणि 3 शनिवार ओळीनं हा उपाय केला तरी चालेल, एक एक केला तरी चालेल, एक मंगळवार एक शनिवार, तुम्हाला जसा फरक वाटेल तसा तुम्ही करा आणि आयुष्यात कधीही करत राहा. जेव्हा जेव्हा तुम्हाला वाटेल आपल्या घराला नजर लागली, आपल्या बिझनेसला नजर लागली आहे, त्या त्या सगळ्या वेळी तुम्ही हा उपाय करू शकता. काय करायचं आहे?
मंगळवारी उपाय करायचा आहे, शनिवारी उपाय करायचा आहे, त्याच्या आदल्या दिवशी कधीही घरामध्ये एक नारळ आणून ठेवा. फक्त नारळ आणि तीळ एवढंच या गोष्टीला लागणार आहे, बाकी काही लागणार नाहीये. एका हातामध्ये नारळ घ्या, कुठल्या घेऊ काय घेऊ, दोन्ही हातात घ्यायचं आहे, त्यामुळे तुम्ही कसंही घेऊ शकता. एका हातामध्ये शेंड्या वगैरे त्याच्या काही काढायच्या नाही, जसा नारळ छोटासा चाणा आहे तसा घ्या आणि एक मुठ भरून काळे तीळ आपल्या हातामध्ये घ्या. दोन्ही हातामध्ये हे झाल्यावर घड्याळाच्या उलट्या दिशेनं जी व्यक्ती आजारी आहे, जी व्यक्ती अभ्यास करत नाहीये, तर संपूर्ण घरातली सगळी माणसं तुम्ही ह्यानं उतारा केला तरीही चालेल. आपल्या घराच्या चौकटीवरनं सुद्धा सगळ्या घराच्या कोपऱ्यांना ह्याला टच करून आणायचं. सगळ्यात पहिल्यांदा माणसांच्या दृष्टी काढायच्या, एखादं मूल जवळ नसेल तर त्याच्या फोटोची दृष्ट काढायची. त्याच्यानंतर घराच्या चारी कोपऱ्याला टॉयलेट बाथरूम सोडून चारी कोपऱ्याला त्याचा टच करून आणायचा आणि सगळ्यात नंतर घराच्या बाहेर जायचं आणि घराच्या चौकटीवरनं सुद्धा 7 वेळा उलट्या दिशेनं हे करायचं. तुम्ही यावेळी कालभैरवाचा मंत्र म्हणू शकता, यावेळी तुम्ही हनुमान चालीसा म्हणू शकता, यावेळी तुम्ही हनुमानाचा मंत्र म्हणू शकता, जे काही तुम्हाला आवडत असेल किंवा जे काही त्यावेळी तुम्हाला सुचेल. किंवा घरामध्ये रामरक्षा लावू शकता, रामरक्षा म्हणू शकता किंवा मारुती स्तोत्र म्हणू शकता, नाहीतर टेपवर लावू शकता, मोबाईलवर लावू शकता. असं लावून ही दृष्ट काढायची आहे की सगळ्यांवरनं काढून हे पाण्यामध्ये प्रवाहित करून द्यायचं आहे. लगेच जाऊन बाहेर नंतर हातपाय तोंड धुवून घरामध्ये यायचं आणि मग पुढचं काय असेल ते करायचंय. आता जिथं पाणी नाही त्यांनी सुनसान ठिकाणी टाका, जिथं 4 रस्ते फुटतात तिथं टाका. अजून तुम्ही कुठे एवढेच आहे त्याला जमिनीत पुरू शकता किंवा सुनसान ठिकाणी टाकू शकता आणि पाण्यात टाकू शकता, याशिवाय त्याला दुसरा पर्याय नाहीये. त्याच्यामुळं एवढंच काम करा, कोणाच्याही पायाखाली येणार नाही या गोष्टीची खबरदारी काळजी तुम्ही घ्यायची आहे या गोष्टीमध्ये. आता घरी आल्यावर काय करायचं आहे, तर घरी आल्यावर मोहरीचं तेल आणि पंती याचा दिवा घराच्या बाहेर लावायचा आहे. म्हणजे दृष्ट तिथं ती पंती काढून घेती. बरं, पंती आणि तेल नसेल तर इथं तुम्ही कॅन्डलचा वापर करू शकता. काळी कॅन्डल तुम्ही घराच्या बाहेर लावू शकता, तिथनं त्याची सगळी एनर्जी निघून जाईल. आणि घरात येऊन मात्र हातपाय धुवून तुपाचा दिवा आपल्या देवापाशी लावायचा आहे, नमस्कार करायचा. आलेली सगळी पीडा माझ्या घराबाहेर गेली त्यासाठी thank you, युनिव्हर्सचे thank you, सगळ्यांचे thank you मानायचे. जर तुमच्याकडं बाबांची उदी असेल किंवा तुम्ही कशाला मानत असाल त्याची एखादी उदी असेल तर सगळ्यांनी ती उदी लावायची आणि आनंदानं सगळ्यांनी मिळून देवासमोर एखादी आरती म्हणायची, प्रार्थना करायची, काही ना काही सगळ्यांनी मिळून देवापुढं करा. म्हणजे बघा अगदी आश्चर्यचकित करून टाकणारा बदल तुम्हाला 10 मिनिटाच्या आत जाणवायला लागेल. निगेटिव्ह ऊर्जा पळून जातील घरातनं बाहेर आणि पॉझिटिव्ह ऊर्जांचा सगळा प्रवाह तुमच्यापाशी येईल आणि या सगळ्या चांगल्या चांगल्या गोष्टी तुमच्या आयुष्यात घडायला लागतील. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करते. सारिका लाईफस्टाईलचा व्हिडिओ बघा, म्हणजे लाईव्ह किती वाजता येणार आहे किंवा काय काय घेऊन येणार आहे हे तुम्हाला तिथं कळेल. तर चला टाटा, बाय बाय.